नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी नेहा, तुम्ही पाहताय सत्यदर्शन News. इथे आपण करतोय सत्याचा उलगडा.
सुरुवातीलाच एक मोठी आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी ही बातमी मोठा धक्का मानली जात असून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी मात्र अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची घडामोड ठरते आहे. मित्रांनो, शिंदे सेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या ठाणे मीरा-भाईंदर परिसरातूनच आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रचंड मोठा प्रवेश झाला आहे. विशेष म्हणजे गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय समाजातील प्रभावी नेते व हजारो पदाधिकारी यांनी थेट उद्धव ठाकरे यांची साथ स्वीकारली आहे. यामुळे भाजप आणि शिंदे सेनेच्या राजकीय गणितांना मोठा धक्का बसल्याचं चित्र आहे. आज दुपारी बरोबर 2 वाजता मातोश्रीवर हा ऐतिहासिक प्रवेश झाला. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत नव्याने आलेल्या नेत्यांना शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश देण्यात आला. या प्रवेशामुळे मीरा-भाईंदर, ठाणे, कल्याण-डोंबिवली, नवी मुंबई या संपूर्ण पट्ट्यात राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसत आहेत. या प्रवेशातील सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे भाजपचे जिल्हा महामंत्री संदीप तिवारी. मित्रांनो, संदीप तिवारी हे मारवाडी, गुजराती आणि उत्तर भारतीय समाजाचं प्रभावी नेतृत्व मानले जातात. मीरा रोड भाईंदर परिसरात त्यांचा मोठा जनसंपर्क असून हजारो कार्यकर्त्यांचं मजबूत जाळं त्यांच्या पाठीशी आहे. बातमी येते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी वाईट बातमी. मित्रांनो, शिंदेंच्या बालेकिल्ल्यातून ठाण्यातूनच मित्रांनो सगळ्यात मोठा उद्धव ठाकरेंना अतिशय मोठा प्रवेश. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी. अख्खी विधानसभा आणि अख्खा मारवाडी आणि अख्खा गुजराती समाज थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत. मित्रांनो, उत्तर भारतीयांनी अखेर उद्धव ठाकरेंनाच मानलं. संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रातील उत्तर भारतीय समाज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत. मित्रांनो, मुंबईमधील सगळ्यात मोठी बातमी, ज्यांच्या जीवावरती मुंबईमध्ये, मुंबईच्या आसपास ठाणे, मीरा-भाईंदर, कल्याण-डोंबिवली, नवी मुंबई या भागामध्ये भाजप आपला विजय पक्का करण्याच्या नादात होती, अखेर त्यांनीच सोडले भाजपची साथ मित्रांनो. आणि अखेर सगळेच नेते, सगळेच पदाधिकारी, अख्खा समाज थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आल्याने भाजपच्या स्वप्नावरती थिरले पाणी. आज दुपारी ठीक 2 वाजता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये झाला हा प्रचंड मोठा प्रवेश. तर आपणाला जाणून घ्यायचे की उद्धव ठाकरेंनी कशा प्रकारे महाराष्ट्रात शिंदेगडाची गोची तर भाजपला चपराक लावली नेमकी, बघूया. भाजपला मोठा धक्का देत गुजराती, मारवाडी समर्थक असलेला आणि मारवाडी समाजाचा संपूर्ण शहरावरती वचक असलेला नेता थेट उद्धव ठाकरे यांच्या भेटीला मातोश्रीवरती आल्यामुळे शिंदे सेनेला तर झोप उडाली, मात्र भाजपची देखील आता गई केली जाणार नाही असं त्या नेत्यांनी देखील म्हटलंय. यामुळे हा प्रवेश सध्या उद्धव ठाकरे यांच्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जात आहे.
मित्रांनो, सविस्तर अपडेट बघूया. कोणकोणते नेते आहेत ज्यांनी केला आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश? मित्रांनो, मीरा-भाईंदर ही महानगरपालिका भाजप ताब्यात घेण्याच्या तयारीमध्ये आहे. मुंबई, बोरिवली, मीरा-भाईंदर या सगळ्याच भागातून उत्तर भारतीयांचं प्रचंड मोठं जाळं भाजपने या भागात निर्माण केले होते. भाजपला मोठा धक्का देत भाजपा जिल्हा महामंत्री संदीप तिवारी यांनी आपल्या सगळ्या हजारो समर्थकांसह थेट उद्धव ठाकरे यांची शिवसेना गाठली आहे. संदीप तिवारी हे मारवाडी आणि गुजराती आणि उत्तर भारतीय समाजाचं प्रतिनिधित्व करणारा सगळ्यात मोठा नेता म्हणून त्यांना मीरा-भाईंदर, मीरा रोड या भागात गणलं जात आहे. म्हटलं जात आहे त्यांनीच आता उद्धव ठाकरे यांची आज भेट घेऊन ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी अखेर भाजपच्या पदाधिकाऱ्यांसह साथ सोडले असून संदीप तिवारी आणि सगळे समर्थक यांनी आज संध्याकाळी, आज दुपारीच उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवरती भेट घेतली. प्रवेश करण्याकरता त्यांनी मात्र आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी त्यांच्या उपस्थितीमध्ये शिवबंधन बांधून त्यांचा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. दुसरा महत्त्वाचा मोठा प्रवेश देखील ठाकरे यांनी आपल्या शिवसेनेत करून घेतला आहे. गुजराती आणि मारवाडी या दोन्ही प्रदेशाचं नेतृत्व करणारे पालघरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असणारे आझाद पटेल. आझाद पटेल हे गुजराती नेतृत्व ज्या संपूर्ण मीरा-भाईंदर, मुंबई, कल्याण-डोंबिवली आणि ठाणे या भागावरती गुजराती समाजाचं प्रतिनिधित्व करणारा मोठा नेता आझाद पटेल यांनी देखील आपल्या सगळ्या समाजासह उद्धव ठाकरे यांची साथ देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या पाठीमागे हजारो, जवळजवळ 3500 पदाधिकारी यांनी थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. या भागातील उद्धव ठाकरेंच्या जवळजवळ 12 ते 18 नगरसेवकांचा इथे खूप मोठा प्रभाव त्यांचा राहिला आहे. मित्रांनो, हा प्रवेश ठाकरेंसाठी नवसंजीवन ठरतोय. प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.